तूच सुख करता तूच दुःख हरता, अवघ्या दिनांच्या नाथा बाप्पा मोरया रे बाप्पा मोरया रे, चरणी ठेवी तो माथा बाप्पा मोरया रे बाप्पा मोरया रे, चरणी ठेवी तो माथा बाप्पा मोरया रे बाप्पा मोरया रे, चरणी ठेवी तो माथा. पहा झाले पुरे एक वर्ष, होतो वर्षाने एकदाच हर्ष. पहा झाले पुरे एक वर्ष, होतो वर्षाने एकदाच हर्ष. गोड अन्नाचा होतो रे स्पर्श, घ्यावा संसाराचा परामर्श. पुऱ्या वर्षाची साऱ्या दुःखाची वाचावी कशी मी गाथा बाप्पा मोरया रे बाप्पा मोरया रे, चरणी ठेवी तो माथा बाप्पा मोरया रे बाप्पा मोरया रे, चरणी ठेवी तो माथा बाप्पा मोरया रे बाप्पा मोरया रे, चरणी ठेवी तो माथा. आली कशी पहा आज वेळ, कसा खर्चाचा बसावा मेळ. आली कशी पहा आज वेळ, कसा खर्चाचा बसावा मेळ. गुळ फुटाणे खोबरणी केळ, साऱ्या प्रसादाची केली भेळ. करू भक्षण आणि रक्षण, तूच पिता तूच माता बाप्पा मोरया रे बाप्पा मोरया रे, चरणी ठेवी तो माथा बाप्पा मोरया रे बाप्पा मोरया रे, चरणी ठेवी तो माथा बाप्पा मोरया रे बाप्पा मोरया रे, चरणी ठेवी तो माथा. नाव काढू नको तांदुळाचे, केले मोदक लाल गव्हाचे. नाव काढू नको तांदळाचे, केले मोदक लाल गव्हाचे. हाल ओळख साऱ्या घराचे, दिन येतील कारे सुखाचे. सेवा जाणूनी गोड मानुनी, द्यावा आशीर्वाद आता बाप्पा मोरया रे बाप्पा मोरया रे, चरणी ठेवी तो माथा बाप्पा मोरया रे बाप्पा मोरया रे, चरणी ठेवी तो माथा बाप्पा मोरया रे बाप्पा मोरया रे, चरणी ठेवी तो माथा. तूच सुख करता तूच दुःख हरता, अवघ्या दीनांच्या नाथा बाप्पा मोरया रे बाप्पा मोरया रे चरणी ठेवी तो माथा बाप्पा मोरया रे बाप्पा मोरया रे चरणी ठेवी तो माथा बाप्पा मोरया रे बाप्पा मोरया रे चरणी ठेवी तो माथा. तूच सुख करता तूच दुःख हरता अवघ्या दीनांच्या नाथा बाप्पा मोरया रे बाप्पा मोरया रे चरणी ठेवी तो माथा बाप्पा मोरया रे बाप्पा मोरया रे चरणी ठेवी तो माथा बाप्पा मोरया रे बाप्पा मोरया रे चरणी ठेवी तो माथा.